नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 5चा विजेता आणि प्रसिद्ध रील स्टार सूरज चव्हाणचा झापूक झुपूक हा चित्रपट ठरतोय फ्लॉप.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं.
नसेल समजलं तुम्हाला तर मी तुम्हाला समजून सांगतो. तर बिग बॉसच्या घरात येण्यापूर्वी आणि बिग बॉसच्या घरात आल्यानंतर सूरज चव्हाणला खूप सारी पसंती मिळाली, त्याची फॅन फॉलोईंग सुद्धा वाढली आणि त्याला सिंपती सुद्धा मोठ्या प्रमाणात मिळाली. हे सगळं बघून कलर्स टीव्हीचे प्रोग्रॅमिंग हेड kedar shinde यांनी सूरज चव्हाणला घेऊन zapuk zupuk हा चित्रपट बनवणार असल्याची घोषणा केली. जेव्हापासून या चित्रपटाची घोषणा केली तेव्हापासून तर या चित्रपटाचं पहिलं पोस्टर आलं तेव्हापासून आणि या चित्रपटाचा पहिला ट्रेलर आला तेव्हापर्यंत अक्षरशः सूरज चव्हाणच्या फॅनने, बिग बॉसच्या प्रेक्षकांनी अक्षरशः त्याला डोक्यावर उचलून धरलं. परंतु जेव्हा प्रत्यक्षपणे zapuk zupuk हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये आला तेव्हा मात्र ज्या लोकांनी सूरज चव्हाणला उचलून धरलं होतं त्याने अक्षरशः आपटलं, कारण चित्रपटगृहामध्ये जास्त प्रेक्षक संख्या पाहायला मिळालीच नाही. मित्रांनो, 3 दिवसाचं या सिनेमाचं बॉक्स ऑफिस कलेक्शन समोर आलंय, त्यामुळे असं वाटतं की अक्षरशः सूरज चव्हाणच्या चित्रपटाला प्रेक्षकांनी नाकारलेलं दिसतंय. बघा, पहिल्या दिवसाचं बॉक्स ऑफिस कलेक्शन आलं तेव्हा या चित्रपटाने 24 लाखाची कमाई केली. त्यानंतर दुसऱ्या दिवसाचंही बॉक्स ऑफिस कलेक्शनमध्ये तेवढीच संख्या होती, म्हणजे 24 लाखच दुसऱ्या दिवशी सुद्धा कमवले. अपेक्षा होती तिसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी हा चित्रपट काहीतरी नक्कीच करेल आणि 1 कोटीच्या आसपास बॉक्स ऑफिस कलेक्शन हा घेऊन जाईल, परंतु ही अपेक्षा कुठेतरी फोल ठरताना दिसते आणि फक्त आणि फक्त 19 लाखाचीच कमाई या चित्रपटाने केली. मित्रांनो, 3 दिवसात या चित्रपटाने फक्त 67 लाखाचीच कमाई केली. kedar shinde यांचं डायरेक्शन असलेला आणि जिओ स्टुडिओची निर्मिती असलेल्या zapuk zupuk या बहुचर्चित चित्रपटाचं बजेट हे 5 कोटीच्या आसपास असल्याचं सांगितलं जातंय आणि फक्त 3 दिवसात या चित्रपटाने 67 लाख रुपये कमवले. त्यामुळे असं वाटतं की कुठेतरी हा चित्रपट फ्लॉप लिस्टच्या यादीमध्ये जातोय की काय. खरं तर या चित्रपटाने कालच्या दिवशी म्हणजे रविवारच्या दिवशी निदान 50 लाखाच्या आसपास कमाई करायला हवी होती. ज्या पद्धतीने पहिल्या आणि दुसऱ्या दिवसाचं जे काही कलेक्शन आहे 24-24 लाखाचं, तर रविवारी थोडीशी उंची घ्यायला हवी होती, परंतु हा चित्रपट अक्षरशः मागे सरकताना दिसतोय. मित्रांनो बघा, सूरज चव्हाण हा बिग बॉसच्या घरात येण्यापूर्वी आणि बिग बॉसच्या घरात आल्यानंतर खूप सारा सपोर्ट सूरजला मिळाला, त्याची फॅन फॉलोईंग सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढली आणि मोठ्या प्रमाणात सिंपती सुद्धा मिळाली. हेच कुठेतरी पाहता kedar shinde यांनी zapuk zupuk या चित्रपटाची निर्मिती करणार असल्याचं जाहीर केलं आणि जेव्हापासून kedar shinde यांनी या चित्रपटाची घोषणा केली तेव्हापासून या चित्रपटाचा पहिलं पोस्टर आलं आणि या चित्रपटाचा पहिला ट्रेलर आला, तिथपर्यंत अक्षरशः सूरज चव्हाणच्या फॅन्सने या चित्रपटाला अक्षरशः डोक्यावर उचलून धरलं होतं आणि बिग बॉसच्या चाहत्याने सुद्धा.
डोक्यावर उचलून धरलं होतं सूरज चव्हाणला. पण जेव्हा 25 एप्रिलला हा चित्रपट रिलीज होतो तेव्हा मात्र हे जे फॅन्स आहे, हे जे चाहते आहेत ते अक्षरशः गायब होताना दिसत आहेत. पहिल्या 2 दिवसात बऱ्यापैकी बॉक्स ऑफिस कलेक्शन झालं, बऱ्यापैकी लोक गेली पाहायला, तेवढी गेली नाही, फक्त बऱ्यापैकी लोक गेली. 24-24 लाखाचं बॉक्स ऑफिस कलेक्शन दिलं त्यांनी. मात्र रविवारच्या दिवशी अक्षरशः पाठ फिरवताना प्रेक्षक दिसले आणि फक्त आणि फक्त 3 दिवसात 67 लाख रुपयाचीच कमाई केली. बजेटच्या मानाने ही जी काही कमाई ती खूप कमी आहे आणि केदार शिंदे यांच्या चित्रपटाच्या मानाने खूप कमी कमाई आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितले होते की केदार शिंदे यांचे जे काही मागचे चित्रपट आहेत त्यांनी ओपनिंग डेलाच 1 कोटीच्या वर कमाई केली होती आणि सूरज चव्हाणच्या या चित्रपटाकडनं खूप साऱ्या अपेक्षा होत्या. सूरजची फॅन फॉलोईंग पाहता, त्याला मिळत असलेली सहानुभूती पाहता नक्कीच हा चित्रपट एक माइलस्टोन ठरेल असं केदार शिंदे आणि बऱ्याच लोकांना वाटलं होतं, परंतु तसं अजिबात होताना दिसत नाही आहे. आता प्रेक्षक या चित्रपटाकडे का पाठ फिरवतात याचं कारण तुम्हीच शोधा. बघा, काही लोक असं सांगतात की सध्या IPL सुरू आहे त्यामुळे लोक जात नाही, किंवा मग काही चित्रपटसुद्धा सध्या चित्रपटगृहामध्ये आहेत या चित्रपटासोबत, त्यामुळे प्रेक्षक या चित्रपटाकडे पाठ फिरवतात असं काहींचं मत आहे. मित्रांनो, खरं सांगू का की एखादा चांगला विषय असेल तर मराठी प्रेक्षक हे आवर्जून चित्रपटगृहामध्ये जातात. आता सूरज चव्हाणच्या चित्रपटाला प्रेक्षकांनी का नाकारले हे माहिती नाही. फक्त आणि फक्त 67 लाखाचीच कमाई या चित्रपटाने केली. बजेट आहे 5 कोटी, त्यामुळे हा कुठेतरी चित्रपट फ्लॉप होताना दिसतोय. तर याविषयी तुमचं काय मत आहे? आणि हो, हा चित्रपट तुम्ही पाहिलाय का? पाहिला असेल तुम्हाला कसं वाटलं? सूरजचा अभिनय तुम्हाला आवडला का? केदार शिंदे यांचं डायरेक्शन कसं वाटलं हे कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जर जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.